आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
महाराष्ट्रात सण, व्रत, वैकल्यांना फार महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेचं एक वेगळंच महत्त्व आहे. नाशिकमध्ये मंगळवारी ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणावर महिलांनी हा सण साजरा केला. वटपौर्णिमा वटसावित्रीचे व्रत आहे. या दिवशी विवाहित महिला 16 शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या देशात झाडांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. वटसावित्रीची पौर्णिमा दिवशी वटवृक्षाला पूजेला महत्त्व आहे. धार्मिक कथांनुसार सावित्रीने पती सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाची बसून कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर यमराज प्रसन्न झाले आणि तिला पुन्हा सत्यवान मिळाला. सिडकोतील भुजबळ फार्म परिसरातील सद्गुरू सेवा मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही वटवृक्षाच्या आवारात कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महिलांनी पारंपरिक पद्धतीने वटवृक्षाची पूजा केली. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सद्गुरू सेवा मंडळातर्फे राबवला जातो. सिडकोतील भुजबळ फार्म परिसरातील सद्गुरू सेवा मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही वटवृक्षाच्या आवारात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी पारंपरिक पद्धतीने वटवृक्षाची पूजा केली. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सद्गुरू सेवा मंडळातर्फे राबवला जातोय. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.
नमस्कार, माझं नाव सौ मोनाली पंकज चौधरी. आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आज इथे सर्व महिला वटपौर्णिमा साजरा करण्यासाठी आलेल्या आहे. इथे तुम्ही जर बघत असाल तर खूप महिलांची गर्दी आणि 125 वर्ष जुनं असं एक वडाचं झाड आहे. इथे खूप महिला खूप दुरून दुरून पूजेसाठी येत असतात आणि श्रद्धेने इथे येऊन पूजा.
तर्फे ना गेली 14 वर्षापासून आम्ही इथे वटपौर्णिमा साजरी करतोय. तर इथे भरपूर महिला लांबून लांबून आमच्या इथे येतात पूजेला. भाऊ महाराजांच्या सेवेत आम्ही इथे स्थापना केलेली आहे. आणि वडाचं झाड बी हे भरपूर 25 वर्ष जुनं आहे, 125 वर्ष जुनं आहे.